नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी। मोदी सरकार, भाजप सरकार, पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पवार साहब तुम आगे चढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. आज जे आहे शरद पवार गुटांचं इथे जे आहे मोर्चा आलेला आहे, आंदोलन पुकारलेलं आहे. आपल्याबरोबर जिल्हा अध्यक्ष मनोज म्हात्रे आहेत, जे शरद पवार गुटाचे आहेत आणि यांच्याकडून तुम्ही पाहतात की निवडणूक आयोगाचा हा जाहीर निषेध करत आहेत. यांच्याकडे यांचं स्वतःचं चिन्ह राहिलेलं नाही, यांच्याकडे जे आहे नाव राहिलेलं नाही. तर आज आपण यांच्याकडून जाणून घेऊया, ज्या नेत्याने या महाराष्ट्राला घडवलेलं आहे, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, या महाराष्ट्राला त्यांनी आमदार खासदार दिलेले आहेत, मोठे मोठे जे नाव आहेत त्यांच्यापासून निघालेले आहेत, परंतु त्याच्यातून काही लोक जी आहेत ह्या पक्षाला सोडून गेलेले आहेत, नेते गेलेले आहेत, जे काही गेलेले असतील, परंतु त्यांच्याबरोबर आजही त्यांच्या पक्षाबरोबर उभे आहेत, ते आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया काय त्यांचं मत आहे, आज का ते इथे आंदोलन करत आहेत, का मोर्चा काढलेला आहे. तर या, तर काय म्हणाल सर, आज जे आहे तुम्ही इथे जे निवडणूक आयोगाचं जे जाहीर निषेध करण्यासाठी इथे मोर्चा आणि आंदोलन काढलेलं आहे, काय तुमचं म्हणणं आहे?
बघा, आमचा पक्षही त्या विरोधकांनी घेतलेला आहे, चिन्ह सुद्धा घेतलेलं आहे, परंतु त्यांचा सर्वांचा बाप जो शरद पवार साहेब आहेत ते आमच्या बरोबर आहेत. म्हणजे त्यांची जी ताकद आहे ही आमच्या बरोबर आहे आणि अशा जे कोणी असतील त्यांना आम्ही घाबरणार नाही. येणाऱ्या काळात त्यांची जागा आम्ही नक्कीच दाखवू आणि दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जे आहे जेवढं मोठं महाराष्ट्र घडवणं, देशात त्यांचं संपूर्ण देशामध्ये जे आहे त्यांचं नाव आहे आणि या देशाच्या राजनीतीचं जे आहे ते चाणक्य त्यांना म्हटलं जातं, त्यांच्याकडून हे सर्व काही बळकावलेलं आहे. तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? आज त्यांच्याकडे काही ठेवलेलं नाही, ते आहेत आता.
असू द्या, आमचं जरी चिन्ह घेतलेलं असेल तरी आमचा बाप आमच्या बरोबर आहे, पण येणाऱ्या काळात आम्ही त्यांना दाखवून देऊ. ज्याने सूडबुद्धीने जे आमचे चिन्ह आणि आमचं नाव जे त्याने घेतलेलं आहे आणि त्या दुसऱ्या पार्टीला दिलेलं आहे, आम्ही त्यांना जुमानत नाहीयेत, परंतु आम्ही त्यांना दाखवून देऊ. आणि या जनता जी जनता आहे ही फार सुज्ञ आहे, त्यांना बरोबर कुठे मत द्यायचं, कुठे काय करायचं हे त्यांना बरोबर ठाऊक आहे. शिवसेनेच्या बरोबर हे त्यांनी असंच सूडबुद्धीने राजकारण केलं. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे नाही आहेत, कारण ते असताना असं कोणी करू शकले नसते, परंतु आमचे साहेब आमच्या बरोबर असताना सुद्धा ज्यांना मंत्री पद दिलं, ज्यांना खासदार बनवलं, आमदार बनवलं, अशा लोकांनी साहेबांच्या खंजूर खुपसलेला आहे असं सांगायला काहीच हरकत नाही. अशा लोकांना आम्ही या आमच्या माध्यमातून आम्ही नक्कीच त्यांना जागा दाखवू आणि येणारा काल हा आमच्या शरद पवार साहेबांचा असेल, हा आमच्या कार्यकर्त्यांचा असेल आणि या जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही ज्या पद्धतीने जेवढे काही सहकार्य करता येईल, लोकांपर्यंत जेवढे जाता येईल त्या लोकांपर्यंत आमचं येणारं चिन्ह आम्ही लोकांपर्यंत पोहोचू आणि हेच आम्ही येणाऱ्या काळात या विरोधकांना दाखवू.
काय म्हणाल, आज तुमच्याकडे चिन्ह राहिलेलं नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस जे नाव होतं, जे ज्या काँग्रेसला यांनी घडवलेलं आहे, काँग्रेस नंतर राष्ट्रवादी काँग्रेसला घडवलेलं आहे आणि एवढं त्यांचं एक चिन्ह होतं घड्याळ, हे सर्व त्यांनी सर्व बनवलेलं होतं, हे सर्व आता तुमच्या पाठीशी नाही. आज तुम्ही जे बॅनर घेऊन उभे राहायचे आहात ते तुमच्याकडे नाहीये, तर काय वाटतं तुम्हाला याच्याबद्दल?
खरोखरच हे दुर्दैवाची गोष्ट आहे की या देशामध्ये हुकुमशाही चालू आहे. इथे फक्त मोदी आणि शहा हा चाललेला आहे. हा आपला देश एका वेगळ्या मार्गाने जात आहे. याला जर आता आपण जर अडवून किंवा थांबवलं नाही तर येणारा काल या सामान्य माणसासाठी फारच धोकादायक असणार आहे. कारण इथे नोकऱ्या नाही आहेत, गॅसचे भाव अगदी जोराने वाढत आहेत, इथले जेवढे धंदे आहेत, उद्योग आहेत, हे सगळे गुजरातला जात आहेत. खरोखरच या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की आपल्या महाराष्ट्रातलं दुर्दैव म्हणजे शरद पवार साहेबांसारखा नेत्याच्या खंजूर खुपसून जे ज्यांना विरोधकांच्या गटामध्ये गेलेले आहेत, खरोखरच निंदनीय अशी गोष्ट आहे. त्याला महाराष्ट्राची जनता कधीच माफ करणार नाही.
काय वाटतं तुम्हाला, जे आहे महाराष्ट्रातले मोठे मोठ्या नेत्यांना इथे दाबण्यात येत आहे, जसे उद्धव ठाकरे झालेत, त्याच्यानंतर अजून काही नेते आहेत, त्याच्यानंतर आता शरद पवार यांना दाबण्याचा जे प्रयत्न चालू आहे, त्यांच्याकडून भडकावण्याचा जे प्रयत्न चालू आहे, तर महाराष्ट्रातच हा का घडतंय आहे का? मुंबई किंवा मुंबई जसे मोठे मोठे इथे शहर आहेत, या शहरांना खाली करण्याचं जे काम चाललेलं आहे असं तुम्हाला वाटतं, काय वाटतं?
मोदी सरकारना जी मुंबई आहे, ही मुंबई राजधानी आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे.
मुंबई ही
ही राजधानी गुजरातला कशी जॉईन होईल यासाठी हे सर्व षडयंत्र चालू आहे. परंतु याला महाराष्ट्र जी लोक आहेत हे त्याला नक्कीच धडा शिकवतील, यांची जागा नक्कीच दाखवतील.
काय म्हणाल, तुमच्या दोन शब्दात काय सांगाल तुम्ही, जे आज चाललेलं आहे राजकारणाबद्दल तुमचं काय मत आहे?
जे काही काल झालं, जे चिन्ह गेलं आमचं किंवा हे गेलं, नाव गेलं आमचं, त्याच्याबद्दल मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, शरद पवारच हे आमचं चिन्ह आहे, शरद पवारच हेच आमचं नाव आहे. त्याच्या व्यतिरिक्त काय काय करणार? हे अपेक्षित होतं आम्हाला, हे आम्हाला अपेक्षितच होतं, हे होणार आहे, कारण शिवसेनेबरोबर तेच झालं आणि आम्हालाही अपेक्षित होतं, हे होणारच आहे. त्यासाठी आम्ही घाबरत नाही. येणारा काळ हा आमचाच आहे.
काय म्हणाल तुम्ही, जे आज गेलेलं आहे सर्व काही, आज तुम्ही कशा पद्धतीने शरद पवारांच्या पाठीमागे उभे आहात?
आम्ही आहे, आमचे वडील सारखं आहे ते. आम्ही धोकेबाज नाही. जे काही करणार डंके की चोट वर करणार, हेच आमचं ते पुढच्या इलेक्शनमध्ये दाखव.
तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय?
आम्ही एवढंच सांगू इच्छितो की आमचा पक्ष, आमचं चिन्ह हे पवार साहेब आहेत आणि पवार साहेब असणार आहेत. आणि जे चाललं हे जनता बघतेच आणि तुम्हाला पण माहितीच आहे, वेगळं सांगायची गरज नाही.
तुम्ही कितपत उभे राहणार आहात, जर तुम्ही कुठपर्यंत साथ देणार आहात?
आम्ही शेवटपर्यंत साथ देणार. आता तुमचे वडील म्हातारे झाले तर तुम्ही वडिलांना सोडणार का? तुम्ही सांगा ना, सोडतो का आपण? तसं आहे, आम्ही पवार साहेबांना वडीलधाऱ्याप्रमाणे मानतोय. आम्ही जोपर्यंत आमच्यात श्वास आहे, म्हणजे जोपर्यंत आम्ही जिवंत आहेत तोपर्यंत पवार साहेबांसोबत राहणार आणि पवार साहेबांसोबत ठामपणे राहणार.
तर आपल्याबरोबर काही महिला पण आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया काय तुमचं मत आहे महिलांचं जे आहे यांच्याबद्दलचं जे यांनी कर्तृत्व केलेलं आहे महिलांसाठी, त्यांचे तुमचे दोन शब्द काय असणार आहेत?
आजपर्यंत जे महिलांसाठी पवार साहेबांचं मेन म्हणजे महिला धोरण, की आजपर्यंत महिलांना जे आरक्षण दिलं गेलेलं आहे, महिलांना मतदानाचा इलेक्शनला उभं राहण्याचं जे अधिकार त्यांना दिलेले आहेत, हे सुद्धा आमच्या पवार साहेबांनीच दिलेलं आहे जेव्हा काँग्रेसची सत्ता होती. आज महिलांसाठी जे आरक्षण आहे ते सुद्धा आमच्या पवार साहेबांनीच दिलेलं आहे.
पण आज जे आहे शरद पवारांच्या जे आहे गुट आहे हा वेगळा पडलेला आहे, यांच्याकडून सर्व काही भडकावून घेतलेलं आहे, सर्व चिन्ह गेलेलं आहे, नाव गेलेलं आहे, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
सर्वांना माहित आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष पवार साहेबांनी स्थापन केलेला आहे आणि आता कुणीही येऊन तो ऐरा गैरा बोलेल की हा पक्ष आमचा झाला तर असं होत नाही. शेवटी बाप हा बाप असतो. त्याच्यामुळे कुणीही सांगितलं की हा जरी चिन्ह गेलं तरी येणाऱ्या कालावधीमध्ये मतदानामध्ये जेव्हा मतदान होईल आता तेव्हा कळेल सर्व जनतेला की कोण काय आहे, हे त्यावेळीच कळणार.
अजूनही आपल्याबरोबर महिला आहेत, काय म्हणाल, तुमचे काय दोन शब्द आहेत?
बस दोन शब्द आहेत.
जे आज झालेलं आहे राजकारणात जे झालेलं आहे, एक चिन्ह जे घडी चिन्ह होतं त्यांचं आणि नाव होतं राष्ट्रवादी काँग्रेस, हे भडकावलेलं आहे, आज तुमचं काय मत आहे याच्यावरती?
बस मी हेच एवढंच बोलणार आहे की पवार साहेब तुम्ही पुढे चला, तुमच्या मागे आम्ही आहोत, हेच बोलणार ह्याच्याविषयी.
तुमचं काय मत आहे?
आमचं पण हेच मत आहे, पवार साहेबांबरोबर आम्ही हमेशा त्यांच्याबरोबर राहणार.
युवा कार्यकर्ता वाटतायत, आज जे युवांच्या समोर जे दिसतं आहे, काय म्हणाल, तुमचं काय मत आहे अशा पद्धतीने जे राजकारण चाललेलं आहे?
हे राजकारण माझ्यासारखे युवक जर बघितले महाराष्ट्राचं म्हणजे एकदम खालच्या पातळीचं राजकारण सुरू आहे. आणि आज कालचा दिवस जर बघितला तर लोकशाहीला काळीमा पोचणारा आणि हा महाराष्ट्राचा राजकारणाचा काळा दिवस आपण म्हणू शकतो. हा अत्यंत दुर्दैवी घटना होती. विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. जर आपल्या विरोधात एखादा पक्ष वाढत असेल तर त्या पक्षावरती ED, CBI, income tax यांचा जो दबाव टाकून त्यांचा मोठे मोठे नेते आपल्यामध्ये घेऊन वॉशिंग पावडरमध्ये टाकून त्यांच्या वॉशिंग मशीनमध्ये घेऊन त्यांना शुद्धीकरण करण्याचा प्रोग्राम भाजपाने तर चालूच आहे, पण आता नवीन त्यांनी प्रोग्राम सुरू केला समोर त्यांचे पक्ष फोडायचा आणि हे अत्यंत चुकीचं आहे. आज जर तुम्ही महाराष्ट्रातल्या का पूर्ण देशातल्या शेमड्या पोराला जर विचारलं की राष्ट्रवादी कोणाची, तो पण सांगा पवार साहेबांची.
तर आज जे घडलेलं आहे, काय म्हणाल, काय तुमचं युवकांसाठी जे युवा नेते किंवा युवा आजच्या पिढीला आहेत त्यांचं तुमचं काय त्यांच्यासाठी मेसेज असेल जे आज झालेलं आहे?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर जे युवा आहेत, <clears throat> युवक आहेत, त्यांना गद्दार लोकांना नको आहेत. हे गद्दार त्या लोकांनी बघितलं, शिवसेनेसोबत झालं, उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर घुसवला, आज पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर घुसवला. तर हे अत्यंत पूर्वी आमची युवक सर्व पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि आम्ही जे गेलेत ते बरं झालं, संघटनेमधली घाण गेली, आमच्यासारख्या युवकांना संधी भेटली. आम्ही एक निष्ठेने पवार साहेबांच्या सोबत आहोत आणि आम्ही पक्ष उभारण्यासाठी पूर्ण हे करू आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये युवकांची ताकद काय आहे ते आलेल्या इलेक्शनमध्ये आम्ही दाखवू आणि पवार साहेबांना पूर्ण आमचा पाठिंबा आहे. पूर्ण महाराष्ट्रातले युवक पवार साहेबांच्या मागे उभे आहेत.
तर आपल्याबरोबर जे आज आहेत वसई विरार शहर या तालुक्यातील या जिल्ह्यातील नेते आपल्याबरोबर होते, यांचं आपण मत मनोगत ऐकलेलं आहे. जे आज महाराष्ट्रामध्ये राजकारण चाललेलं आहे, देशामध्ये राजकारण चाललेलं आहे, या राजकारणाबद्दल कोणच अछूत राहिलेलं नाहीये ज्या पद्धतीचं राजकारण चाललेलं आहे.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
तर या राजकारणात ज्या गोष्टी चालू आहेत या गोष्टींना थांबवणं कितपत गरजेचं आहे हे या कार्यकर्त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, आमचा पक्ष आमचा निशान, आमचा पक्ष आमचा निशान,
तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.
आमचा पक्ष आमचा चिन्ह, महाराष्ट्राचा बुलंद.